नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 24 मे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही भागांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत खूप जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर जी काही हवेची चक्राकार स्थिती आहे किंवा कमी दाब आहे, या कमी दाबाचा केंद्रबिंदू आपण स्क्रीनवर बघू शकता, या परिसरावर बघायला मिळत आहे. यामुळे मित्रांनो पाऊस पडण्यासाठी जो काही बाष्पाचा पुरवठा होत आहे हा मोठ्या प्रमाणातून अरबी समुद्रातून होत आहे, तर काही प्रमाणातून बंगालच्या उपसागरातून पाऊस पडण्यासाठी बाष्पाचा पुरवठा होत आहे. त्यामुळे मित्रांनो आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर सोलापूर आसपासचा परिसर, या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर, धाराशिव तसेच नांदेड या परिसरात देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. लातूरच्या काही काही परिसरामध्ये खूप जबरदस्त पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तसेच नांदेडच्या देखील काही भागांमध्ये खूप जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरचा दक्षिण भाग या परिसरात देखील पावसाचा जोर राहील. त्यामध्ये आपण स्क्रीन बघू शकता श्रीगोंदा, रालेगाव, शिरूर, राहू, दौंड, कडा या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडं पुणे विभाग, संपूर्ण पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सर्व जिल्ह्यामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण आहे. ठिकठिकाणी जोरदार पाऊस तर हलका मध्यम पाऊस बहुतांश भागामध्ये या परिसरामध्ये बघायला मिळेल. दक्षिण कोकणामध्ये देखील आज मध्यम ते जोरदार पावसाचा अलर्ट आहे. जसजसा मित्रांनो हा कमी दाब पूर्वेकडे सरकेल, पूर्व दक्षिण भागाकडे सरकण्याची शक्यता आहे. तसतसा पाऊस देखील आपला भाग जो आहे तो बदलणार आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो मराठवाड्यात आज राहील. लातूर, धाराशिव, नांदेड तसेच बीड जिल्ह्यामध्ये देखील आज मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्याचबरोबर मराठवाड्यालगतचा अमरावतीचा भाग, वाशिम तसेच यवतमाळ या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला संध्याकाळपर्यंत, दुपारनंतर हळूहळू पावसाचा जोर आहे तो वाढत जाण्याची शक्यता आहे. आज राज्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील, जसं की नाशिक, नाशिकचा आसपासचा परिसर काही काही ठिकाणीच हलका पाऊस बघायला मिळेल. उत्तर परिसर, नंदुरबार, धुळे, जळगाव, उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस कमी राहील. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज. तर या पट्ट्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहील. अमरावती भागातील उत्तर भाग, अमरावतीचा उत्तर परिसर, अकोल्याचा उत्तर परिसर, नागपूर, गोंदिया, भंडारा या भागांमध्ये देखील पाऊस कमी राहील. तुरळक भागामध्येच हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो पुणे विभाग, मराठवाड्यातील दक्षिण भाग, संपूर्ण मराठवाडा जवळजवळ आणि अहिल्यानगर, अहिल्यानगरचा दक्षिण भाग या परिसरामध्ये काही काही ठिकाणी खूप जोरदार पाऊस आहे. सर्वदूर असे या परिसरामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण झालेले आहे.
रात्रीपर्यंत जो काही पाऊस आहे हा पूर्व दक्षिण दिशेकडे सरकत जाईल, त्यामुळे लातूर, नांदेड, धाराशिव रात्री मध्यरात्री देखील या भागांना जोरदार पावसाचा अलर्ट असेल. तर विदर्भामध्ये देखील पाऊस रात्रीपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. तसेच नाशिकचा जो काही पूर्व परिसर आहे, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर श्रीरामपूर, वैजापूर या भागांमध्ये देखील रात्रीपर्यंत काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर विभागातील चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये रात्री मध्यरात्री खूप जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तसेच नागपूर विभागामध्ये देखील रात्रीपर्यंत पाऊस असेल, हलका ते मध्यम, तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागामध्ये संपूर्ण भागामध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत हळूहळू पाऊस वाढेल. जी काही चक्राकार स्थिती आहे, जसजशी पूर्व दक्षिण भागाकडे सरकेल तसतसा हा पावसाचा जोर इकडे सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणालगतचा पुणे विभागाचा भाग, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांना अलर्ट आहे. काही काही भागामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. ही होती आजची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.